अशी गावरान मस्ती.
तू तुझ्या भावाला फोन करणार आहेस का नाही? 6 महिने झाले त्यांनी 4 मशीन आल्यात, अजून पैसे नाही त्याचे.
अहो तुम्हाला माझाच भाऊ दिसतो का? इथं लोकाला दिलेले काय?
लोकांची मी वसुली करीन, तू म्हणली म्हणून मी त्याला उधार म्हशी दिल्यात, तेवढे पैसे देऊन टाक तू.
तुम्ही लोकांची वसुली करताना त्या बापू खळेकून पहिले 1 लाख रुपये आणा. 1 वर्ष झालंय आज. माझ्या बाहेरचे ऐकून घेतात म्हणजे तुम्ही काय पण बोलायला लागले.
अरे ते बापू खळेचं मी पाहिन, पण तू म्हणली म्हणून तुझ्या भावाला मी म्हशी दिल्यात का नाही त्याचे पैसे मला पाहिजे.
अहो पण तो कुठे पळून चाललाय का? तो घरातलाच माणूस आहे ना. जो बाहेरचा माणूस आहे ना तो बापू खळे, त्याच्याकडून आज तुम्ही पैसे आणा, उद्या लगेच मी माझ्या भावाला 1 लाख रुपये द्यायला लागलो.
अरे हे बरं आहे, ते बापू फळे बापू खळे त्याचं काय करायचंय तुला? तू तुझ्या भावाला फोन करणार आहे का नाही?
त्याचं काय करायचं म्हणजे घरात हिशोब ठेवावा लागतो मला.
अरे त्या बापू खळेनी एक डोकं बंद केलंय, आता त्याची तर वसुली करतो. आणि जर त्यांनी पैसे दिले तुझ्या भावाचे नाही ना पैसे भेटले, तो भाऊ सासरवडी जाऊन आणतो, बघतोच त्याच्याकडे.
बघा ते तुम्ही कसं काय हाणताय, मी हाणून देईन ना माझ्या भावाला.
नुसतं डोक्याला वैताग झालाय राव, एक वसुली व्हायना काय नुसतं भांडवल गुतून बस.
काय दुपारा धारा काढतो का
काय एकटेच बडबड करीत चालली?
हा काय सांगायचं राव गंठन, काय आता लय डोक्याला शिन झाला राव.
तुमच्या?
नाही तर काय राव, लय डोक्याला शिन झालाय गंठन राव. काय ते सगळं भांडवल आहे ना, सगळं धंद्याचं असं गुतून पडलंय.
गुतून पडलंय असं मोठा गज घालायचा, असा खाचकन हलवायचं, खाच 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 गुतलेलं सगळं बाहेर निघत.
अरे गंठ्या, भांडण आहे, भांडवल गुतलंय म्हणजे पैसा पैसा.
हा वय.
तुमचा?
हा मग आता सांगायचं असं म्हणजे आमचा चुलत मेवणा आहे ना, म्हणजे हिचा साका चुलत भाऊ, यांनी 5 महिने झाले 4 म्हशी नेल्या, चांगल्या गाभण म्हशी नेल्या.
हं. हा.
आता याल्या बी त्यांनी इकले बी त्या म्हशी, तरी पैसे द्यायना. मग हिला म्हणायला गेलं ना माझ्या पैसे दे, तुझ्या चुलत भावाला सांग. ही म्हणते अगोदर त्या बापू खळेचे पैसे आणा, त्या बापू खळेने अगोदर म्हशी नेलेले आहेत, ते पैसे द्यायना. त्याच्याकडे काही एका म्हशीचे लाख रुपये राहिलेत फक्त.
अच्छा.
पण त्याचं काय आलं बोलायला गेलं तर त्या बापू खळे कुणाला. आता ते बापू खळे असा नांगाड माणूस आज देतो उद्या देतो, पैसे निघा ना. मी एका मिनिटात आणीन रे, पण मला वेळ नाही ना, असं आहे सगळं.
समजा आम्ही पैसे आणून दिले ते बाप्पू खळेकडून तर.
हा.
आयला देईन का नांगाड आहे जरा ते बरं का.
अरे <laughs> वाड्या पार्क तालमीत जायचो आम्ही तिघ, वाड्या पार्क तालमीत.
हा,
हा का?
हा.
चितपाट कुस्ती.
आयला तुम्ही जर एवढं काम केलं ना माझं, फक्त बापू खळेचे ना कसे बी साम दाम दंड भेद कसं करून बापू खळेचे 1 लाख रुपये आणून द्या, तुम्हाला 20,000 रुपये बक्षीस.
बाप, 20,000
20,000
हा 20,000.
झालं. बापू खळे काय करतोय हे त्याला उचलून आपटू आम्ही.
आणि कारण बापू खळेचे पैसे आले का मग मी इकडे मियावना उचलून आपटितो, तो कस काय पैसे मग याची बहीण बघतो आणि मियावना बघतो, अशा हाता काढून काढितो.
हा. हा.
तेवढं काम करताना तुम्ही
करतो
गेलं.
मग
लगेच.
हा,
मग तुम्हाला 20,000 रुपये दिले मी.
नाही नाही, आम्ही त्याच्याकडून लाख घेणार आणि तुम्हाला 80,000 आणून देणार.
तिकडच वाटण्या करून घेणार आम्ही.
चालेल तर मी काय म्हणतो, तुम्हाला सुपारी 1000 रुपये इसार, हा बाई 1000 रुपये इसार घ्या, पण पहिलं आपलं ते काम फत्ते झालं पाहिजे.
हा, मग
ते
हा पण राहतो कुठं माहिती का?
कुठं?
ते तांदूळवाडी नाही का ते डोंगराच्या पलीकडे,
हा
हा,
तिथं गेलं ना त्या चौकात कोणाला विचारा म्हणा बापू खळे नावाजलेला माणूस आहे तो.
तिथं आपल्या गावातले बी लोक बसलेलेच असते, त्यांना म्हणा बापू खळे कुठे, ते डायरेक्ट घरी नेऊन घालते.
आणि नाही सापडला तर कुठून शोधून त्याला आणू आम्ही.
मी तर काय म्हणतो भाऊ, 1000 रुपये परत मला देऊ नका, 81,000 ठेवा, पण बापू खळे दिसला का पहिला रिपीट करा.
हा
हे 1000 फक्त त्याला हाणायचे, लय वाईटक दिले हा, त्याला रिपीट करा आणि मग पैसे घेऊन या.
ओके झालं. हा
7,000 7,000 7,000, 7 त्रिक 21.
21.
हा
ओके.
ओके.
बरं चलू का मी, मला दुसरं काम आहे.
हा बिंदास, तुम्ही आता बिंदास राहायचं, काम फत्य.
हा संध्याकाळपर्यंत मात्र पैसे झाले पाहिजे.
संध्याकाळ नाही झाली 4 वाजताच येतो.
बर
तुम्हाला कोण वाटलो आम्ही? हम अंग्रेजों के जमाने के डाकू है.
हा
बर. <laughs> जमलं जमलं गांठ्या.
हा चला कामाला सुरुवात करू आता.
लगेच.
काही चालता चालता
नाही ना, येता येता पहिले ना गेला गेला मुंडक्यावर आपटायचं त्याला.
हा हा
तू छाताडावर बस, मग बाकीचं मी बघ.
हॅलो मंडळी, कुठे निघले?
चल प्रेम आहे, चल सोबत तू.
सोबत कुठं?
हा
अरे, कुठं बोखांडी घेतो? 7-7 हजार येतील तिघांना. कुठं चौथा वाटे करी.
फुलचंद पाणी घेतो ना.
फुलचंद पान तू?
हा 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 बघ.
हा हिला चालतंय ना.
फक्त पान खायचं, दुसरं काय मागायचं.
नाही नाही, फुलचंद पान भेटतंय म्हणलं काय आहे का नाही.
चल मग.
चला.
चल.
हम अंग्रेजों के जमाने के डाकू है. आहा, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी के मेरे पीछे आओ. आहा,
अरे आधी इधर आधी उधर, तुझ्या माग कोण येईन?
कोणीच नाही का?
मग कोण माग?
मेरे साथ चलो. आहा,
आहा
कस काय अरे?
तो ये है सुरंग बनाने का औजार. आहा, चला रे.
अय चला,
अरे तुझी गरजच नाही पडणार बाळू भाऊ, तू थांबितच ये मागून परत मग.
अरे येऊ द्या ना. अय अय अरे ते मा हत्यार दे ना.
हम अंग्रेजों के जमाने के डाकू है.
अय अरे येऊ दे ना, येत आहे.
हम अंग्रेजों के जमाने के डाकू है. आहा आहा, ज्याचा गंठनशी वाकडा त्याचा नदीवर लाकड. नुसतं काच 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 काच, नुसते तुकडे तुकडे तुकडे, काच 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 काच.
चला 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 चला.
बाळू भाऊ, बाळू भाऊ येऊन दे.
गुनगुनाती है हवा रा री री रा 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 टिकी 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 राम पाम पाम री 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 री. अरे झालं का नाही काम मग भत्ते?
काम झालं पद्य.
हा
ते तिकडून आले सगळे,
<laughs> आता एवढा मोठा मॅटर करायचा म्हणल्यावर थोडे लंगडे बिगडे तर होतच असते माणसं, त्याच्यात काय एवढं काय झालं?
विचारूच नका, लय मोठा मॅटर झाला.
अरे वसुली झाली का नाही ते सांगा.
वसुली याला घेऊ, याला डायरेक्ट टांगडे फाकूस तर हाणलाय.
<laughs>
आणि याच्या डायरेक्ट नाकावरच बुक्क्या मारल्या आणि याच्या डायरेक्ट दोन्ही सिंगावरच गोटे घातले चेअरमन.
अरे झालं काय असं गांठ्या?
झालं काय? अहो मी वाचलो याच्यातून, पायजामा पिडूस तर हाणला असता मला, गाडी घेतली आणि पळालोय.
हो गांठ्या, तू सांग मला नेमके काय झालंय?
अयो. त्यांना विचारू नका, मी सगळं सांगत होते, बोलण्याच्या मनस्थितीत नाही.
पण पण ते हा.
तुम्ही त्या माणसाचं नाव काय सांगितलं?
बापू खळे,
खळे. हा मग?
बापू खळेला चालायला आम्ही गेलो,
बापू खळे सोडला
हा.
तिथं तुमचा तो चुलत मेवना दिसला.
मेवना. अयो.
हा मग?
म्हणलं एवढं किती आहे?
हा.
त्याला म्हणलं बापू खळे कुठं राहतो?
हा मग?
त्यांनी आम्हाला घरी नेलं.
हा.
तो आता बापू काळे.
अयो, बापू काळेचं नाव कस काय आलं याच्यात?
काय माहिती,
आता आम्हाला त्या तुमच्या मेवून
बर बर, पुढं काय झालं सांगा पुढं.
ते बापू काळे कालच पॅरोलवर सुटलाय. त्याच्यावर 9 फुल मर्डरी आणि 5 हाफ मर्डरीचे केस चालू आहे.
मला पक्का माहिती आहे तो बापू काळे का काय केलं तो त्याला.
आम्ही खळेच वाढला आणि बापू काळेच दिलाय.
अयो अयो अयो, माझं
आता येती ग मारली, मी पळून आलोय.
मग ते बापू काळेनी एक शिट्टी वाजवली, कुठून कुठून लोक आले, कुठं कुठं मारलं.
याला तर मुतूस तर मारला, परत म्हणला का म्हणून मुतला म्हणून पण मारलाय.
तू का म्हणला तो?
असा धरून पाटा दिला यो.
अहो, माझे दोन्ही पाय धरले असे आणि फाकळीत होते, तेवढ्यात त्याला फोन आला म्हणून थांबला आणि मी पळालो.
अयो, मला सांगा याच्यात माझं नाव नाही ना सांगितलं कुठं?
नाही,
नाही माझं
नावाचा उल्लेख नाही केला.
फक्त त्याने म्हणलं होतं चेअरमनचे पैसे का देत नाही.
मला याच्यात पडायचंच नाही, मला पैसेच नको. तुम्ही तिकडे निस्तारा, मी चाललो.
तुमचे 1000 रुपये घेतलेले
आणि काही झालं तरी याच्यात माझं नाव घेऊ नका बर का.
तुम्ही जाताना मला जाऊ द्या आता घरी.
पाय भाऊ दवाखान्यात तरी नाही रे.
आता दवाखान्या 1000 रुपये कोण घेईल तुम्हाला दवाखान्यात?
घंटे याचं फुलचंद पान
बस येता फुलच्या पानापायी मार घालला रे यांनी. बस
मला बघ.
बस चला पॅक धरा, नाही तर परत बसले हळू.
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.